हॅलो मंडळी, नमस्कार. आज मी आपल्यासमोर सादर करणार आहे आईचा मुलगा ही मराठी हृदयस्पर्शी अशी कथा. कथेला आपण सुरुवात करूया. एका छोट्या गावात सावित्री नावाची स्त्री राहायची. नवरा काही वर्षापूर्वी आजाराने गेला, पण सावित्री थांबली नाही. तिचं जग तिचा एकुलता एक मुलगा राजू. गरीब घर, कच्चं छप्पर, पण घरात मायेचं छत्र होतं. सावित्री रोज शेतात मजुरी करायची आणि रात्री शिवणकाम करून थोडे पैसे कमवायचे. त्या पैशात ती घर चालवायची आणि राजूचा अभ्यास करायची. राजू लहान होता, पण आईचे कष्ट त्याला दिसायचे. रोज आई अंगणात थकलेली बसलेली दिसायची. तिच्या हातावर फोडं, डोळ्यात झोप नाही, तरी तोंडावर हसू असायचं. राजू म्हणायचा, आई, तू थोडी विश्रांती घे ना. सावित्री हसून म्हणायची, अरे बाळा, आईचं काम म्हणजे विश्रांतीशिवायचं काम असतं. तू अभ्यास कर, माझी विश्रांती म्हणजे तुझं हसणं. अशा त्या आईचा संसार कठीण होता. कधी भाकरी असायची, कधी फक्त पाणी. पण सावित्री नेहमी म्हणायची, आज नाही मिळालं तरी उद्या मिळेल, देव न्याय देतो. राजू शाळेत शिकायला जायचा, पण त्याच्याकडे बूट नव्हते, कपडे फाटलेले होते, तरी तो नेहमी आनंदी असायचा. मित्र चिडवायचे, राजू, तुझं शर्ट फाटलंय. तो म्हणायचा, आई शिवून देईल, माझी आई सगळं ठीक करते. काळ सरला. राजू हुशार झाला. शिक्षक म्हणाले, हा मुलगा मोठा होईल. सावित्रीला आनंद झाला, पण घरची परिस्थिती अजूनही बिकटच होती. एक दिवस शाळेतून फॉर्म आला. पुढच्या शिक्षणासाठी शहरात जावं लागणार होतं. फी, राहायचं भाडं काहीच जमत नव्हतं. राजू म्हणाला, आई, मी शहरात नाही जाणार. तू खूप थकलीस, मी इथेच काम करतो. सावित्रीने त्याचा हात धरला आणि म्हणाली, नको रे बाळा, मी जगते तुझ्यासाठी. तुझं शिक्षण पूर्ण झालं तर माझं आयुष्य यशस्वी झालं.
तिने आपलं मंगळसूत्र विकलं आणि त्या पैशात राजूला शहरात पाठवलं. राजू ट्रेनमध्ये बसला. आई स्टेशनवर उभी होती. त्याने खिडकीतून हात बाहेर काढला आणि तो हात धरला आणि म्हणाली, जा रे बाळा, मोठा होऊन परत ये. माझं मंगळसूत्र पुन्हा गळ्यात घाल. ट्रेन सुटली आणि आईच्या डोळ्यातून पाणी आलं. पण चेहऱ्यावर समाधान होतं. शहरात राजूला सगळं नवीन वाटलं. गर्दी, आवाज, भाडं, अभ्यास, सगळं अवघड. दिवस कॉलेजमध्ये, रात्री हॉटेलमध्ये वेटरचं काम. कधी जेवण मिळायचं, कधी नाही. पण रोज रात्री आईचा फोन यायचा. आई विचारायची, बाळा, जेवलास का? राजू हसून म्हणायचा, हो आई, जेवलो, मी ठीक आहे. पण खरं म्हणजे तो भुकेला असायचा. आईला सांगायचा नाही, कारण तिला काळजी वाटली असती. अशा अनेक रात्री गेल्या. तो थकलेला असायचा, पण आईचा आवाज आठवला की तो पुन्हा उभा राहायचा. काही वर्षांनी तो कॉलेज पूर्ण करून इंजिनियर झाला. मोठ्या कंपनीत नोकरी मिळाली. पहिला पगार हातात घेताच त्याला फक्त एकच चेहरा आठवला, तो म्हणजे आईचा. तो गावात धावत गेला. आई अंगणात बसलेली होती. तिचे केस पांढरे झाले होते, पण चेहरा तसाच शांत. राजूने तिच्या हातात पगाराचं पाकीट ठेवलं आणि म्हणाला, आई, हा माझा पहिला पगार तुझ्यासाठी. आईच्या डोळ्यात अश्रू आले. ती म्हणाली, बाळा, मला काही नको. तू जिथे आहेस तिथे आनंदी राहा. हेच माझं धन आहे. राजू म्हणाला, आई, आता तू काम बंद कर. मी आहे. पण आई हसली आणि म्हणाली, काम थांबलं की श्वास थांबतो रे. काम म्हणजे माझं आयुष्य आहे. काळ सरला. राजू शहरात स्थिर झाला. गाडी, घर सगळं आलं. पण आई गावातच राहिली. ती म्हणायची, माझं जग या झाडांमध्ये, या मातीमध्ये आहे. राजू म्हणायचा, आई, चल माझ्याकडे. पण ती नकार द्यायची.
एक दिवस अचानक फोन आला. शेजारीण म्हणाली, "राजू, तुझी आई आजारी पडलीय, लवकर ये." राजू लगेच निघाला. गावात पोहोचला तेव्हा आई खूप अशक्त दिसत होती. डॉक्टर म्हणाले, जास्त दिवस नाहीत. राजू तिच्या बाजूला बसला. आईचा हात थंड होता, पण तिच्या चेहऱ्यावर नेहमीसारखं हसू होतं. राजू म्हणाला, "आई, तू काही बोलू नको, तू बरी होशील." आई हळू आवाजात म्हणाली, "मी बरीच आहे रे बाळा. माझं काम संपलं. माझा मुलगा मोठा झाला आणि तो जगात आपलं स्थान निर्माण केलंय. यापेक्षा मोठं यश नाही." राजूच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं. तो म्हणाला, "आई, अजून थांब ना. मला अजून खूप काही करायचंय." आई म्हणाली, "एक वचन दे मला." राजू म्हणाला, "सांग आई." ती म्हणाली, "ज्यांच्या आई नाहीत अशा मुलांसाठी काहीतरी कर. कुणाचं बालपण भुकेलं राहू नये, कुणाची स्वप्न थांबू नयेत." राजू तिचा हात घट्ट पकडला आणि म्हणाला, "वचन देतो आई." आईच्या ओठावर हसू आलं आणि ती शांत झाली. त्या क्षणी राजूला वाटलं जणू त्याचं जगच थांबलं. पण आईचं प्रेम कधी थांबत नाही. काही वर्षांनी राजूने आईचा मुलगा नावाचा ट्रस्ट सुरू केला. गरीब मुलांना शिक्षण, अन्न आणि आधार देणारा तो ट्रस्ट आता शेकडो मुलांचं आयुष्य घडवतो. राजू प्रत्येक कार्यक्रमात म्हणतो, "मी काही देव नाही, मी फक्त माझ्या आईचं स्वप्न पूर्ण करत आहे. ती गेली, पण तिचं प्रेम अजून माझ्या श्वासात आहे." ती आता प्रत्येक मुलाच्या रूपात जगते. आई गेली तरी तिचं प्रेम जगात राहतं. कारण आईचं हृदय हे देवाचं स्वरूप असतं. आई कधीच मरत नाही. ती मुलांच्या प्रत्येक यशात, प्रत्येक अश्रूत आणि प्रत्येक स्मितात कायम जगते. आई ती आईच असते.
तुम्हाला जर ही हृदयस्पर्शी अशी कथा आवडली असेल, स्टोरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन क्लिक करा.